नमस्कार मित्रांनो, जर एखादी स्त्री तुमच्यावर प्रेम करत असेल तर ती तुमच्या आयुष्याची लय स्वीकारते. प्रेम म्हणजे एकमेकांच्या तालावर जुळवून घेणे. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याची एक विशिष्ट सवय किंवा लय असते. जसं की तुम्हाला सकाळी लवकर उठून जिममध्ये जायला आवडत असेल तर तिला कदाचित थोडं उशिरा उठायला आवडतं असेल. तर जेव्हा तुम्ही दोघे नात्याला गंभीर घेता तेव्हा तुम्हाला एक असा ताल सापडतो की मित्रांनो, जिथे तुम्ही दोघेही एकत्र प्रगती करू शकता. उदाहरणार्थ, जर तुम्हाला सकाळी लवकर उठून जिममध्ये जायला आवडत असेल तर ती म्हणू शकते, अहो मीही तुमच्यासोबत जिममध्ये येते, जेणेकरून दिवसाची सुरुवात आपण एकत्र करू शकू. किंवा जर तुम्ही एकत्र राहत असाल, तुम्ही लवकर तुम्हाला झोपायला आवडत असेल पण तिला थोडं उशिरा झोपण्याची सवय असेल तर ती म्हणू शकते की ठीक आहे, मी थोडी उशिरा तडजोड करेन आणि जर लवकर झोपीन, जेणेकरून आपल्याला दिवसाची शेवटी एकत्र वेळ मिळेल. एकमेकांच्या आयुष्याचा ताल समजून घेऊन त्या नात्यानुसार जुळवून घेण्याचा प्रयत्न करून तुम्हाला कळेल की ती स्त्री तुमच्यासाठी खऱ्या अर्थाने काळजी घेत आहे. ती तुमच्या आयुष्यात जुळवून घेण्याचा प्रयत्न करत आहे, जसं तुम्ही तिच्या आयुष्यात करता. हे एकमेकांच्या सवयीचा आदर करणे की एकत्र भविष्य घडवण्याचा प्रयत्न करणे हे दर्शवते. ती तुमच्या जीवनशैलीचा स्वीकार करते आणि त्यात स्वतःला सामावून घेण्याचा देखील प्रयत्न करते. मित्रांनो, ती तुमच्या यशाचा अभिमान बाळगते. ती तुमची सर्वात मोठी समर्थक आणि चाहती बनते. काही लोक असे असतात ज्यांना तुमच्या यशाची किंवा प्रगतीची काहीच पर्वा नसते. कदाचित तुमची जोडीदार तुम्हाला यशस्वी झाल्यावर भेटली असेल किंवा तुम्ही संघर्ष करत असताना ती तुमच्यासोबत असेल, पण तुम्ही तिला कोणत्याही परिस्थितीत भेटला. जर एखादी स्त्री तुमच्यावर मनापासून प्रेम करत असेल तर ती तुमच्यात सर्वात मोठी प्रशंसक, फॅन बनते. ती तुमची सर्वात मोठी समर्थक, सपोर्टर असते आणि तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करणाऱ्या कोणाशीही ती लढेल. तिला तुमच्या यशाचा अभिमान वाटतो. ती तुम्हाला नेहमी चांगलं काम करण्यासाठी प्रोत्साहन देते आणि तुम्हाला जाणवून देते की ती नेहमी तुमच्यासोबत आहे. तुमच्या यशाची कदर करणारा आणि तुम्हाला साथ देणारा जोडीदार असण्यासारखं दुसरं काहीही नाही. ती तुम्हाला असं फील करून देते की तुम्ही तिच्या आयुष्यात घडलेली सर्वात चांगली गोष्ट आहात. अशा जोडीदाराला तुम्ही आयुष्यात शोधायला हवं, कारण अशा स्त्रिया प्रामाणिक असतात आणि आयुष्यातील कठीणात काळात त्या तुम्हाला मोठा आधार देतात. तिला तुमचं प्रत्येक छोटं मोठं यश साजरं करायला आवडतं आणि ती तुम्हाला नेहमी पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देते. मित्रांनो, ती नात्यातील आपण याला महत्त्व देत नाही. नातेसंबंधात मी नाही, आपण महत्त्वाचे. जर एखादी स्त्री तुमच्यावर मनापासून प्रेम करत असेल तर ती तुमच्या नात्यासाठी एकत्र उभी राहते आणि तिच्या प्रत्येक कृतीमधून हे दिसून येतं. तिला असं संतुलन हवं असतं, जिथे तिच्या आणि तुमच्या दोघांच्याही गरजा पूर्ण होतात. एवढंच नाही तर ती एकटी करू शकणाऱ्या गोष्टीपेक्षा जोडप्यांसाठी असलेल्या गोष्टी, कार्यक्रम किंवा उपक्रम शोधायला लागते आणि एक पुरुष म्हणून तुम्हीही हेच करायला लागता. यामुळे तुम्ही दोघे एकत्र वाढता आणि तुमचं नातं खूप जास्त खुलतं. याचा अर्थ असा नाही की ती तिच्या स्वतःच्या गरजा, इच्छा सोडून देते. याचा अर्थ फक्त एवढंच आहे की ती त्यात थोडा बदल करते, जेणेकरून त्या गोष्टी तुमच्या दोघांसाठी एक नातं म्हणून योग्य ठरतील. ती तुमच्या नात्याला महत्त्व देते आणि मजबूत करण्यासाठी प्रयत्न करते. जेव्हा अडचणी येतात तेव्हा ती फक्त स्वतःचा विचार न करता तुम्ही दोघे एकत्र येऊन कसे बाहेर बाहेर पडाल याचा विचार ती करताना दिसून येते. नात्यासाठी मेहनत घेते, यशस्वी करण्यासाठी कटिबद्ध असते. ती तुमचे लक्षपूर्वक ऐकते. ऐकणे हे प्रेमाचे एक मौल्यवान लक्षण आहे. मित्रांनो, हे ती खरंच लक्ष देऊन ऐकते. अनेकदा स्त्रियांना बोलण्यापेक्षा जास्त ऐकायला आवडत नाही. तर मित्रांनो, पण एखादी स्त्री तुमच्यावर मनापासून प्रेम करत असेल तर ती तुम्हाला बोलत असलेल्या गोष्टीवर लक्ष देते. तेव्हा मित्रांनो, समजून जा तिचं प्रेम खरं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. असेच आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करते. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.